मी संजय ज्ञानबा गुणाले, राहणार मरसुनी, प्रभाग क्रमांक चारचे उमेदवार.
बोला, पुढे बोला काय.
मी शिवसेना या गटातून फॉर्म भरलेला आहे, शिंदे गट. मी गंधाट्याचा कार्यकर्ता नाही, माझ्या मी गोरगरिबाचा कार्यकर्ता आहे.
काय संकल्प आहेत निवडून आल्यानंतर?
निवडून आल्यानंतर रस्ते, नाल्या, स्वच्छता, पाणी.
हे तुमच्या प्रभागात अगोदर झाले नाहीत?
काही झाले, काही माझ्या काळामध्ये झालेलं आहे. याच्यानंतर दहा वर्षे काही झालेलं नाही. उर्वरित जे काम आहे ते मला पूर्ण करायचा संकल्प करायचा आहे.
प्रामुख्याने मतदारसंघामध्ये असलेल्या आता सध्याच्या काय अडचणी आहेत?
सध्याच्या पाणी प्यायचं आहे, फिल्टरचं पाणी नाही, विहीर आहे ती पडाय झालेली आहे, दलित वस्तीमध्ये रस्ता नाही, नाल्या नाहीत, स्ट्रीट लाईट नाहीत, स्मशानभूमीचं शेड नाही. ही पूर्ण गरजा करायच्या आहे.
माझं नाव सुनील काशीनाथ लामतुरे. मी संजयजी गुणाले यांचा सूचक आहे. तरी आमच्या प्रभाग क्रमांक चारमध्ये रस्ता मागच्या दहा वर्षापासून रस्ता नाही. पुन्हा नवीन जे फिल्टर पाईपलाईन आले अहमदपूरला, ते आमच्या प्रभागामध्ये म्हणजे आम तीन नंबर चार नंबरमध्ये आले आहे, पण मरसुनीकडे जोडलेली नाही. हे काही आमच्या प्रभागाचे कार्य आहेत, ते दहा वर्षात झाले नाहीत, ते कार्य आम्हाला करायचे आहेत. आणि आमच्या गावातल्या सर्वानुमते संजयजी गुणाले यांना आम्ही सर्व गावामध्ये निवडलेलं आहे आणि त्यांना आम्ही आमच्या प्रभागातून निवडून देणार आहे. हे
माझे पूर्ण नाव पूजा दशरथ गवळी. आमच्यातर्फे आम्ही संजू काकाला निवडणुकीसाठी उभं केले. आमच्या गावामध्ये दहा वर्षापासून रक रस्त्याची सोय नाही आणि पाण्याची सोय नाही. पाणी आ- आमच्या प- गावामध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही आणि इकडल्या रस्ता पण नाही व्यवस्थित एवढा. एवढ्या आमच्या अडचणी आहेत. याच्याकरता आम्ही संजय काकाला उभा केले आणि त्यांच्या त्यांनाच आम्ही निवडून देणार आहोत.
दाखवतो तेवढं दाखवतो आपण.